छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेची निवडणूक ही फक्त स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक राहिलेली नाही. ही निवडणूक आता थेट राज्याच्या राजकारणाशी जोडली गेली आहे. कारण गेली अनेक वर्ष रखडलेली मनपा, बदललेले प्रभाग रचना आणि वाढलेली लोकसंख्या, त्यावर सत्तेसाठी झुंज देणारे अनेक राजकीय गट, या सगळ्याच गोष्टी या निवडणुकीला प्रचंड राजकीय महत्त्व देतात. महानगरपालिका निवडणुका जाहीर होऊन तीन दिवस उलटले, अर्ज प्रक्रिया सुरू आहे, पण तरीही सत्ताधारी भारतीय जनता पार्टी, शिवसेना युती असो किंवा मग विरोधकांची महाविकास आघाडी, यांचा कुठलाच ठोस निर्णय अजून समोर आलेला नाहीये. बैठकांवर बैठका सुरू आहेत, चर्चा होत आहेत, पण अंतिम चित्र अजूनही धूसर आहे. युती जाहीर होईल, जागा वाटप ठरेल अशी रोज अपेक्षा निर्माण होते आणि रोज ती पुढे ढकलली जाते. हा विलंबच आता मोठा प्रश्न ठरतोय. महायुतीत आतापर्यंत तीन फेऱ्यांमध्ये चर्चा झाली. आज घोषणा होईल असं वातावरण होतं, पण शेवटी निर्णय उद्यावर गेला. हा विलंब म्हणजे फक्त तांत्रिक अडचण नाहीये, तर अंतर्गत असमाधानाचं लक्षण आहे. कोणत्या प्रभागात कोण लढणार, कुणाला किती जागा मिळणार यावर अजूनही एकमत होत नाहीये, हेच यातून स्पष्ट होतंय. दुसरीकडे महाविकास आघाडीची स्थितीही फार वेगळी नाही. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात सुरुवातीला सकारात्मक चर्चा झाल्याचं चित्र होतं. एकोणतीस पैकी सोळा प्रभागांचं जागा वाटप ठरल्याचा दावा करण्यात आला, पण हा दावा फार काळ टिकला नाही. कारण आज काँग्रेसने थेट एकशे पंधरा पैकी पासष्ट जागांची मागणी केल्यानंतर सगळं गणितच कोलमडलं. एखाद्या मोठ्या मागणीमुळे आघाडीतील इतर पक्षांमध्ये नाराजी निर्माण झाली आणि चर्चा अक्षरशः ठप्प झाल्याचं मान्य केलं गेलं. म्हणजे एकीकडे सत्ता विरोधक असल्याचा दावा आणि दुसरीकडे जागा वाटपावरून ताण हा विरोधाभास मतदारांपर्यंत पोहोचतोय. आणि याच पार्श्वभूमीवर छोट्या पण संघटित पक्षांनी मात्र वेगळाच मार्ग निवडलाय. एम I am आणि बहुजन समाज पार्टी यांनी कोणाची वाट न पाहता थेट आपल्या उमेदवारांच्या याद्या जाहीर केल्यात. हेच या निवडणुकीचं सर्वात महत्त्वाचं आणि राजकीयदृष्ट्या धक्कादायक वळण मानलं जात आहे. एम I एमने पहिल्याच यादीत आठ उमेदवार जाहीर करत स्पष्ट संकेत दिलाय की आम्ही तयार आहोत. पण या यादीतली नावे पाहून अनेकांना धक्का बसलाय. काही उमेदवारांची पक्षात फारशी ओळख नाही, कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे आणि काहींचं नाव पहिल्यांदाच समोर येत आहे. त्यामुळे पक्षांतर्गत अस्वस्थता निर्माण झाली असली तरी बाहेरच्या राजकारणात एम I एमने चर्चा आपल्या बाजूने वळवली आहे. एम I एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी जाहीर केलेल्या नावांमुळे पक्षाचा जुना कोर मतदार नाराज होतोय का, असा प्रश्नही उपस्थित होतोय. प्रभाग एक मधून अजर अयूब खान, प्रभाग तीन मधून इम्रान पटेल, प्रभाग नऊ मधून काकासाहेब काकडे, प्रभाग नऊ मधून मतीन माजेद शेख, प्रभाग बारा मधून हाजी शेर खान अब्दुल रहमान खान, प्रभाग अठ्ठावीस मधून साबेर पाशू शेख, प्रभाग अठ्ठावीस मधून अब्दुल मतीन खान, प्रभाग सोळा मधून सय्यद फरान नेहरी यांना एम I एमने उमेदवारी जाहीर केली आहे. पण याचबरोबर नव्या सामाजिक समीकरणांची चाचपणी सुरू असल्याचंही चित्र दिसतंय.
प्रभागनिहाय गणित पाहता ही नावे केवळ व्यक्ती नाही तर एक रणनीती असल्याचं राजकीय विश्लेषक मानतायत. बहुजन समाज पार्टीनेही याचवेळी आपली पहिली यादी जाहीर करत सामाजिक समतोलाचं कार्ड पुढे केलंय. अनुसूचित जाती, सर्वसाधारण, ओबीसी, महिला सर्व घटकांना प्रतिनिधित्व देण्याचा दावा करत बसपाने बत्तीस उमेदवार उतरवण्याची तयारी दर्शवली आहे. पन्नासहून अधिक इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. यावरून बसपाचा संघटनात्मक प्रयत्नही दिसतो. महत्त्वाचं म्हणजे दोन हजार पंधराच्या निवडणुकीत एम I एमचे सव्वीस नगरसेवक निवडून आले होते, तर बसपाचे पाच नगरसेवक होते. म्हणजेच हे पक्ष फक्त पर्याय नाहीयेत तर प्रत्यक्ष प्रभाव टाकणारे घटक आहेत आणि याचमुळे मोठ्या पक्षांची मतं कापली जाण्याची भीती आता उघडपणे व्यक्त केली जाते. आज परिस्थिती अशी आहे की मोठे पक्ष अजूनही एकमेकांशी चर्चा करत बसलेत आणि छोटे पक्ष प्रत्यक्ष मैदानात उतरलेत. ही वेळेचीच नाही तर मानसिकतेचीही लढाई आहे. मतदाराला कोण ठाम वाटतो, जो निर्णय घेतो की जो अजूनही वाट पाहतो? या सगळ्या घडामोडींचे पडसाद केवळ छत्रपती संभाजीनगरपुरते मर्यादित राहणार नाहीयेत, तर याचा परिणाम राज्यातील युती आघाडीच्या राजकारणावर होऊ शकतो. कारण जर मोठे पक्ष शेवटच्या क्षणी गोंधळात उतरले तर त्याचा फायदा संघटित, स्पष्ट भूमिका असलेल्या पक्षांना होऊ शकतो. एकंदरीतच प्रश्न अजूनही कायम आहे. निर्णय न घेणारे मोठे पक्ष शेवटी एकत्र येणार का, की छोटे पक्ष आधीच चाल टाकून महानगरपालिकेच्या राजकारणात नवीन बाजी मारणार? छत्रपती संभाजीनगरच्या या निवडणुकीत फक्त उमेदवार ठरणार नाहीत, तर कोण वेळेत निर्णय घेतो आणि कोण मागे पडतो हेही ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, छोटे पक्ष आघाडी घेणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा TyanchKayMaharashtra.